नमस्कार, तुम्ही पाहत आहात जनसंवाद समाचार. आमदार महेश लांडगे हे छत्रपती संभाजी महाराज पूर्णाकृती पुतळा ह्या स्थळाला धार्मिक रंग देण्याचा घाट घालत आहेत. या संदर्भात आमचे प्रतिनिधी कामरान शेख यांनी घेतलेला माहितीचा आढावा पहा सविस्तर बातमीपत्रात. दिनांक 14 सप्टेंबर 2025 रोजी स्टॅच्यू ऑफ हिंदूभूषण धर्मवीर संभाजी महाराज आंतरराष्ट्रीय प्रदर्शन केंद्र, बोराडेवाडी, मोशी या ठिकाणी 3000 ढोल पथक, 1000 ताशा आणि 500 ध्वज घेऊन छत्रपती संभाजी महाराज पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी ऐतिहासिक मानवंदना म्हणून धार्मिक कार्यक्रम आमदार महेश लांडगे यांनी आयोजित करण्यात आला असून, सदर छत्रपती संभाजी महाराज पूर्णाकृती पुतळा पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्रशासन यांनी स्वतः खर्च करून पिंपरी चिंचवड महानगरपालिका हद्दीतील नागरिकांना भूषण म्हणून निर्मिती केली असून, गेल्या काही दिवसांपासून आमदार महेश लांडगे खूप उत्साहाने छत्रपती संभाजी महाराज पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी पायाभरणी कार्यक्रम आयोजित केला होता. त्यानंतर मुखपूजन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सदर पूर्णाकृती पुतळा पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्रशासन यांनी उभारला असून, त्या छत्रपती संभाजी महाराज पूर्णाकृती पुतळा उभारण्यात यावा म्हणून त्या भागातील माजी नगरसेवक व नागरिकांनी गेल्या अनेक दिवसांपासून पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्रशासन यांना पाठपुरावा केला होता. त्या अनुषंगाने पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्रशासन यांनी करोडो रुपये खर्च करून छत्रपती संभाजी महाराज पूर्णाकृती पुतळा देशातील सर्वात उंच बनविण्यात आला. त्या ठिकाणी आमदार महेश लांडगे जाणून बुजून धार्मिक रंग देण्याचा घाट घालत असून, सर्वधर्मसमभाव हा उद्देश ठेवून पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्रशासन यांनी करोडो रुपये खर्च करून छत्रपती संभाजी महाराज पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला. त्या ठिकाणी दिनांक 14 सप्टेंबर 2025 रोजी आमदार महेश लांडगे यांनी ढोल ताशा ध्वज घेऊन ऐतिहासिक मानवंदना धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून, सदर धार्मिक कार्यक्रम पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्रशासन याचा अधिकृत संकेतस्थळ प्रसिद्ध करण्यात आला नसल्याने आमदार महेश लांडगे ऐतिहासिक मानवंदना महानगरपालिका प्रशासन यांनी करोडो रुपये खर्च करून छत्रपती संभाजी महाराज पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला. पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्रशासन यांनी छत्रपती शिवाजी महाराज पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी ऐतिहासिक मानवंदना कार्यक्रम अधिकृत जाहीर केला नाही. आमदार साहेब महानगरपालिका मालमत्ता या ठिकाणी वैयक्तिक पातळीवर ऐतिहासिक मानवंदना कार्यक्रम आयोजित करत असून, त्या संदर्भात पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्रशासन याचा काडीमात्र संबंध नाही. छत्रपती शिवाजी महाराज पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी ऐतिहासिक मानवंदना ढोल ताशेध्वज कार्यक्रम अधिकृत नाही असा आक्षेप सचिन काळभोर यांनी केला आहे.